शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकणाऱ्या आरोपी राकेश याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक प्राचार्य डॉक्टर सुभाषजी वायदंडे सर, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष डॉ बाळासाहेब साठे सर, वरिष्ठ उपाध्यक्ष हनुमंत जाधव, डॉ सुनीता खटावकर, अर्चना घोरपडे, राज्य महासचिव निवृत्ती खुडे, राज्य सल्लागार पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासजी सरगडे, राज्य सचिव अश्विनीताई नवले, रमेश सोनवणे, सातारा दक्षिण विभाग रामचंद्र भिसे, राजाची वरिष्ठ कार्याध्यक्ष उदयसिंग बागव, कुमार रिटे, पुणे शहर महिला अध्यक्ष रेखाताई काकडे, मुंबई प्रदेश अध्यक्ष सचिन वायदंडे, आयोजक महिला आघाडीच्या सचिव अश्विनी नवले, सातारा शहर जिल्हाध्यक्ष हनुमंत माने, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार कमिटी अध्यक्ष पंढरीनाथ आढाळगे, पुणे जिल्हा वरिष्ठ अध्यक्ष गोकुळ तात्या भिसे, राज्य संपर्क प्रमुख भानुदास भिसे, पुरंदर तालुका वरिष्ठ अध्यक्ष मामा शेंडगे व पुरोगामी संघर्ष परिषदेचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष कोमलताई पवार, सातारा जिल्हा वरिष्ठ अध्यक्ष शंकरराव चव्हाण, तालुका अध्यक्ष सुभाष भिसे.